नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. विदर्भाच्या मागणीला घेऊन तसेच विदर्भाचा बॅकलॉग भरण्यात यावा, विदर्भातील बेरोजगारी दूर करण्यात यावी अशा विविध मागण्याला घेऊन विदर्भ प्रेमी संघटना विधानसभेच्या निवडणुकीत विदर्भात बासष्ट उमेदवार लढविणार तसेच दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या नागपूर, अमरावती, अकोला महानगरपालिका निवडणुका व विदर्भातील सर्व नगर परिषद, नगर पंचायत, अकरा जिल्ह्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी उमेदवार लढविणार असल्याची माहिती विदर्भ प्रेमी संघटनाचे संस्थापक अध्यक्ष बाबा मस्की यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. संघटनेचा प्रचार व प्रसार करण्याकरिता सहा ते तेवीस सप्टेंबर दरम्यान संपूर्ण विदर्भाचा दौरा करणार असून निवडणुकीत कोणत्याही राजकीय पक्षाशी युती करणार नसल्याचेही बाबा मस्की यांनी सांगितले. पत्रपरिषदेला शोभा मस्की, भारतीय सेनेचे माजी सुभेदार गुणवंत सोमकुंवर, तन्हा नागपुरी, कर्नल सिंग दिगवा आदी उपस्थित होते.
तीन पासून तर आतापर्यंत आम्ही आंदोलन विदर्भासाठी करतो, पण तो आवाज तो आवाज राजुराचा आवाज पूर्ण अकरा जिल्ह्याच्या विदर्भामध्ये पोहोचत नव्हता. आम्ही थोडे कमी कमजोर होतो, त्यामुळे त्या आंदोलनाचा म्हणजे मेसेज पूर्ण अडीच कोटी जनतेपर्यंत जात नव्हता. मग आम्ही मागच्या दहा तारखेला दहा ऑगस्टला लोकांनी मला आशीर्वाद दिला का बाबारावजी तुम्ही आजमावून पहा, विदर्भाच्या लोकांना आजमावून पहा, पार्टी ओपन करा तुम्ही. तर मी आज तुमच्या समोर पूर्ण पत्रकार बंधूच्या समोर मी आज एक घोषणा करतो का जे माझ्या जो विदर्भप्रेमी संघटना माझी जे मागील एकवीस वर्षाहून काम करता, माझ्या मी काम करतो त्यांच्याबरोबर, त्या पार्टीला मी आता हे विदर्भप्रेमी संघटना जो आहे माझा बॅनर आहे त्या बॅनर सोबत घेऊन मी संपूर्ण विदर्भाच्या अकरा जिल्ह्यामध्ये मी आता लॉन्च करणार आहोत पार्टी. या पार्टीला मी लोकां लोकांना मी म्हणजे समर्थन मागत आहो का माझ्या विदर्भप्रेमी संघटनेला तुम्ही जेवढे बी अपक्ष उमेदवार येणार आहे निवडणुकीमध्ये, आता निवडणूक लागणार आहे या पुढच्या या महिन्यामध्ये, आता आचारसंहिता लागेल या दहा बारा दिवसात, आणि त्या पार्टीमध्ये मी लोकांना अपक्ष लोक जे राहणार आहे आमदारसाठी उभे येणाऱ्या निवडणुकीमध्ये, त्या अपक्ष आमदार लोकांना मी विनंती करणार आहोत का अपक्ष उभे न राहता माझ्या विदर्भप्रेमी संघटनेतर्फे तुम्ही उभे राहा, मी तुमचा पूर्ण प्रचार करणार.
त्या बासष्ट लोकांचा जो अपक्ष उभे उमेदवार उभे राहणार आहे त्या सर्वांचा मी प्रचार करणार आहोत, जीव लावून प्रयत्न म्हणजे प्रयत्न करणार आहोत. पूर्ण अकरा जिल्ह्याचे पूर्ण जे तालुके आहेत, जे बासष्ट बासष्ट लोकांचे जे विधानसभा क्षेत्र आहे त्याच्यामध्ये जाऊन मी आता विदर्भासाठी म्हणजे आंदोलन करणार आहोत. समोर त्यांना सांगणार सांगणार आहोत का मी आता येणाऱ्या दिवसामध्ये आंदोलन करणार आहोत. माझे आंदोलन खूप चांगले आंदोलन आहे. आता सात डिसेंबरला जो आपल्या विदर्भामध्ये जे अधिवेशन होतात, हिवाळी अधिवेशन नागपूरला, त्या अधिवेशनाच्या काळामध्ये माझी पत्नी उपोषण करणार आहे. इंदिरा जो
मला असं वाटते की येणाऱ्या काळामध्ये ज्याप्रमाणे विदर्भ प्रेमी संघटनेचं कार्य आहे ते विदर्भाच्या स्वतंत्रतेसाठी आजपर्यंत जितण्या संघटना किंवा पक्षांनी कार्य केलं आहे त्यांच्या सोबत राहून, त्यांच्यासोबत मिळून विदर्भाच्या स्वतंत्रतेसाठी घरोघरी हा मार्ग आणि हा विषय घेऊन आम्ही जाणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही सर्वप्रथम युवक जे विदर्भाचे युवा आहेत आणि मुली मुलं आहेत ज्या शिक्षित आहेत त्यांना आम्ही सोबत घेणार आहोत. कारण आज जो परिवार विस्कळीत होत आहे, जे विदर्भाचे युवा ज्याप्रमाणे उच्च शिक्षण घेत आहेत आणि नोकऱ्यांसाठी ते आउट ऑफ विदर्भ जातात तरी त्यांना दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजारामध्ये मोठ्या मुश्किलनं त्यांना नोकरी करावी लागते. त्याच्यामुळे आई वडील, परिवार, विदर्भाचे लोकांचे जे घर आहेत ते विस्कळीत होत आहेत साहेब. मुलगा आउट ऑफ स्टेशन राहतो, आई वडील विदर्भात राहतात आणि आपण पहा एक प्रकारे ही एक विडंबना आहे. आमच्या विदर्भाचे नेते म्हणतात की शिक्षण आहे विदर्भामध्ये, टॅलेंटेड युवा आहेत, परंतु त्यांच्यामध्ये स्किल नाही म्हणतात. हे एक चुकीचा भ्रम आहे, चुकीचं वातावरण आहे. आमच्या विदर्भाचे लेकरं ज्यावेळेस I I T चालवू शकतात, विदेशामध्ये जाऊन मोठं मोठं नाव कमावू शकतात, तर मग ते विदर्भामध्ये का कार्य करू शकत नाही? हे आपली कमजोरीपणा. मोठे मोठे पक्ष जे आज विदर्भावर सत्ता करत आहेत, राज करत आहेत, चाहे काँग्रेस असो किंवा बीजेपी असो, त्यांनी विदर्भाचं वाटोळं केलं आहे. मोठ्या मोठ्या कंपन्या त्यांनी येत्या पाच वर्षात, जे गेलेले पाच वर्षामध्ये त्यांनी आउट ऑफ विदर्भ गेले आहेत, कामं नाही आहेत, मिहान खाली पडलेला आहे. आज जे रोजगार देणारे, ज्यांना स्किल म्हणतो आपण, ते स्किल देणारे म्हणजे प्रोडक्शन आहे, परंतु त्याचा वापर करणारे या कंपन्या नाही आहेत. तर माझं म्हणणं असं आहे, आपण सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा ह्या विदर्भाच्या लढ्यामध्ये आलं पाहिजे आणि विदर्भ प्रेमी संघटनेला आम्ही कसं घरोघरी पोहोचवू त्यामध्ये आपला पत्रकार बंधूंचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. जर आपण आम्हाला मदत केली तुमच्या पत्रकारिताद्वारे तर मला वाटतंय आम्ही विदर्भामध्ये घरोघरी पोहोचू. आम्हाला कोणाचा द्वेष नाही आहे, तो कोणत्याही पक्षाचा असो.
तो कोणत्याही पक्षाचा असो, आमच्या संघटनेमध्ये त्याचं स्वागत आहे, कारण तो काम करेल तर विदर्भाच्या स्वातंत्र्याकरिता आणि स्वतः येणारी निवडणूक, त्या निवडणुकीसाठी कशी तयारी आहे ते त्यांनी सांगितलीच आहे. परंतु प्रयत्न आम्ही हा करू की निवडणुकीनंतरही आमचा हा लढा सुरू राहील. जेव्हापर्यंत विदर्भ स्वतंत्र होत नाही आम्ही माघार घेणार नाही.